2च घंट्यात सगळे निर्णय होऊ शकतात आणि ते बी कायदेशीर टिकणारे. फक्त इच्छाशक्ती त्यांची पाहिजे. पुढची दिशा तर आम्ही नंतर ठरवणार आहे 13 तारखेच्या नंतर, कारण हे 5 टप्पे होणार आहेत. सगळ्या मराठा समाजाची बैठक घेतल्याशिवाय पुढचा निर्णय होणार नाही. पण एका गोष्टीवर आम्ही पहिल्यापासून ठाम आहे, 288 उमेदवार उभा करायचे का 288 पाडायचे, नाविलाज आहे आमचा. कारण माणूस खुनशी आहे, खोडसाळ सवय पहिल्यापासून, येवल्याचा छगन भुजबळ पहिल्यापासून सवय आहे. त्याच्यामुळं तो 100% असा डाऊट आहे की ते त्यांच्या लोकाला सांगून फुगवील, त्यांना काय आमिष दाखवील, त्यांना काय पदं दाखवील आणि आमच्या रॅल्यात काहीतरी त्यांच्या लोकांना करायला लावील. कारण त्याला सगळा जबाबदारच मग छगन भुजबळ असणार आहे. हो, कारण सरकारसुद्धा जबाबदार राहणार आहे, कारण ते सरकारमध्ये.
मराठा आंदोलक Manoj Jarange यांची आज Marathwada तून शांतता रॅलीला सुरुवात होतीये. Maratha Aarkshan जनजागृती शांतता रॅली असं या रॅलीचं नाव आहे. Hingoli पासून आज रॅलीला सुरुवात होणार आहे. तेथील बळसोंड या गावी स्वतः Manoj Jarange जाणार आहेत आणि मग तिथून ही रॅली सुरू होईल. आज Hingoli, उद्या परभणी, मग परवा नांदेड आणि मग त्यानंतर लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर अशा पद्धतीनं 8 दिवसांचा हा सगळा Manoj Jarange यांचा दौरा असणार आहे. सगळे सोयरे हा जो शब्द आहे तो सरकारने मान्य करावा आणि आमच्या व्याख्येनुसार सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करावी यासाठी Manoj Jarange यांनी सरकारला 13 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. आता त्याला अगदी थोडा कालावधी राहिलेला आहे आणि जर 13 तारखेपर्यंत ही आमची मागणी मान्य झाली नाही तर मात्र मग 288 उमेदवार उभे करायचे की पाडायचे हे नंतर ठरवू असं जरांगेंनी स्पष्ट केलंय. 13 जुलैनंतर आंदोलनाची पुढली दिशा ठरवली जाईल असं देखील जरांगेंनी म्हटलंय. एकंदरीत या रॅलीमध्ये जी 8 दिवसांचा हा जो काही Manoj Jarangeंचा दौरा आहे यामध्ये भुजबळ आपले काही लोक समाविष्ट करून गडबड करू शकतात असा गंभीर आरोप देखील जरांगेंनी भुजबळांवर केला आहे. भुजबळ खोडसाळ माणूस आहे असं देखील जरांगेंनी म्हटलंय. एकंदरीतच Maratha Aarkshan पुन्हा एकदा हा संघर्ष या ठिकाणी उफाळून येताना दिसतोय. काही दिवसांपूर्वीच आपण पाहिलं असेल की जरांगेंच्या राहत्या घरावर ड्रोनच्या साहाय्यानं टेहळणी केली जात होती. त्यानंतर सरकारनं त्यांच्या संरक्षणात वाढ केली. 4 शस्त्रधारी पोलीस आणि एक पोलीस व्हॅन त्यांच्या बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेली आहे. शिवाय काही मराठा कार्यकर्त्या म्हणजे महिला कार्यकर्त्या देखील आता त्यांचं संरक्षण करण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. Hingoli मध्ये देखील त्या ठिकाणी हम सब जरांगे असे फलक घेऊन आपल्याला महिला कार्यकर्त्या देखील पाहायला मिळाल्या. एकंदरीतच Hingoli ते छत्रपती संभाजीनगर हा जो 8 दिवसांचा दौरा आहे किंवा Manoj Jarangeंची शांतता रॅली आहे, यामधून Manoj Jarange आता मराठा समाजाला काय आवाहन करतायत, त्यांनी म्हटल्याप्रमाणे बॉम्बे गॅझेट लागू करा, हैदराबाद गॅझेट लागू करा, सातारा संस्थांचं गॅझेट लागू करा, सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करा, ज्या नोंदी शोधण्याचं काम बंद झालेलं आहे ते देखील सुरू करा, कुणबी मराठा एकच असं म्हणून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, या सगळ्याच गोष्टींचा उहापोह त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आता त्या अनुषंगानं त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकार मान्य करणार का? 13 जुलैला म्हणजे मंत्री शंभूराज देसाई यांनी त्यांना जसं आश्वासन दिलं होतं त्यानुसार 13 जुलैला या गोष्टींवर काही तोडगा निघणार आहे का, याचं उत्तर थोड्याच दिवसात आपल्या सर्वांनाच मिळणार आहे. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.